माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. मी आहे डोरलेवाडी आणि मेखळी गावाच्या हद्दीत जे माळेगावचं कार्यक्षेत्र आहे, या ठिकाणी काही शेतकरी बसलेले आहेत, आपण त्यांना अ, बोलणार आहोत. माळेगावची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे, कोणत्या कोणत्या मुद्द्यावरती हे सगळं मतदान होईल असं वाटतं?
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये विद्यमान संचालक मंडळाने सभासदांना अतिशय चांगला भाव पाच वर्षामध्ये दिलेला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सहकारी साखर कारखाना असताना महाराष्ट्रात एक नंबरचा भाव माळेगाव सहकारी साखर कारखान्याने दिलेला आहे. गेल्या वर्षी चौतीसशे रुपये आणि छत्तीसशे छत्तीस रुपये भाव देऊन एक विक्रमी भाव माळेगावचं नाव या राज्यामध्ये झालेलं आहे. माननीय नामदार अजितदादांच्या पवार यांच्या नेतृत्वाखाली या संचालक मंडळाने सभासदांना वेळोवेळी वेगवेगळ्या सुविधा पुरवलेल्या आहेत. मग विमा, आरोग्य विमा पॉलिसीसारख्या योजना असतील आणि वेळेवरती शेतकऱ्यांना खतं माळेगाव कारखान्याच्या माध्यमातून देण्याचं काम या संचालक मंडळाने केलेलं आहे. दादांच्या
मला एक अ, असं विचारायचं आहे की या डोरलेवाडीच्या परिसरातला मायनरचा एक मुद्दा बऱ्याच वेळा चर्चेत होतो, काय नेमका प्रश्न आहे हा?
हे माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रात येणारे हे मेखळी गाव म्हणजे चोवीस फाट्यावरती सगळ्यात शेवटचं टोकाचं गाव आहे आणि चोवीस फाट्यावरती सगळ्या नेरा डाव्या कालव्यावरती चोवीस फाटा हा शेवटचा, चोवीस फाटा हे मेखळी गावातलं शेवटचं टोक आहे चोवीस फाट्यावलं, की ज्या ठिकाणी आमची जी धर्मराज पाणी वापर संस्था आणि हनुमान पाणी वापर संस्था त्या ठिकाणी आहे.
निळा डाव्या कालव्याचं
या ठिकाणी अशी परिस्थिती होती की वरून चोवीस फाटा सुटल्यानंतर आमच्यापर्यंत पाणीच पोचत नव्हतं, परंतु माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी कॅनलची कामं करून एक <clears throat> मोठ्या प्रमाणात पाणी पहिल्यांदा टेलला पाणी देण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालं. आणि जो आमच्या मेखळीतला एक परिसर असा होता की साडेचारशे ते पाचशे एकर क्षेत्राला अजिबात पाणीच जात नव्हतं, ते दादांनी त्या ठिकाणी सोळा मायनर, सोळा दारे आणि सोळा दाराला एक वेगळी चिम दारं करून सोळा अ अशी एक चिमणी केली आणि त्याच्यातून साडेचारशे एकर क्षेत्र ओलिताखाली आणण्याचं काम आदरणीय दादांच्या माध्यमातून झालेलं आहे.
बरं, अ, किती एकर शे-
नऊ एकर.
अ, काय काय असतं त्यात?
ऊस, ज्वारी, गहू, हरभरा.
बरं. ऊसाचं किती टन उत्पादन घेता तुम्ही?
साधारणपणे चाळीस पन्नासच्या आसपास मिळतं.
बरं. अ, मला एक सांगा, कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती लोकांना मतदान करता येईल किंवा लोक मतदान करतील, कोणते मुद्दे असतील त्यामध्ये?
पाण्याच्या हे संदर्भात दादांमुळं हेच होतं आहे आणि महत्त्वाचं वेळच्या वेळेला पाणी पोचल्यामुळं पण हे होतं आहे.
अ, एक महत्त्वाचा मुद्दा, किती वर्ष शेती करताय?
मग तसं आता माझं वय शंभर झाले.
शंभर?
हा, मग अजून कुठवर करायचे?
बर, पोरं करत असतील ना?
आता पोरं आहे ते नोकरीला, काय करते.
तुम्ही तुमच्या काळात किती टनापर्यंत उत्पादन घेतलं?
उत्पादन काय आता काय लेवलला निघतं, जरा पाण्याची म टंचाई.
तुमच्या काळात सरासरी किती घेत होता तुम्ही?
आमच्या काळात काय पाणीच येत नव्हतं इथं काय.
येत नव्हतं.
<laughs> काय थोडंफार येत होतं, थोडंफार.
बर, मग नंतर आता
आता पाणी भरपूर येते.
आता किती टन बसतो ऊस?
आता काय चाळीस पन्नास.
बर, कसं मतदान होईल असं वाटतंय?
हा,
कसं मतदान होईल?
आता काय हे जनतेच्या मनावर आहे.
जनतेच्या मनावर आहे. बर, किती एकर शेती आहे तुमची?
साडेतीन एकर.
किती ऊस असतो?
एकर दोन एकर असतो ऊस.
किती टन भरतो ऊस?
चाळीस पन्नास पुढं नाही आता.
चाळीस पन्नास. बर, काय साधारणपणे ह्या निवडणुकीमध्ये मतदान अं, म्हणजे एक तर एका बाजूला अजितदादांचं पॅनल आहे, एका बाजूला अण्णा काकाचं पॅनल आहे.
होईल की अन्नाचं.
अं, काय परिस्थिती साधारणपणे? अं, तुमचं किती क्षेत्र आहे?
आमचं चौदा एकर आहे.
ऊस किती असतो?
ते सात आठ एकर.
अं, असं म्हणतात की छत्रपतीपेक्षा किंवा इतर कारखान्यापेक्षा माळेगावला जास्त दर प्रत्येक वेळी मिळतो, म्हणजे स- सगळ्याच्या ह्याच्यात. तर तरी शेतकऱ्यांची काय अपेक्षा असते?
शेतकऱ्यांची काय अपेक्षा, पाणी भरपेट यावं, व्यवस्थित पी पिकं यावं, ती पाण्याचा पुरवठा जास्त व्हावा, तेव्हा ऊसाचं बी क्षेत्र चांगलं बरं.
एका बाजूला अण्णा काका आहेत, एका बाजूला अजितदादा आहेत, काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे?
तर कोणी दोघातलं येईल ते नशीब म्हणायचं.
अं, तुमची किती एकर शेती आहे?
आम्हाला आहे चार एकर.
ऊस किती असतो?
ऊस दीड एकर दीड एकर असतो.
अं, साधारणपणे सरासरी टनेज किती बसतं तुमचं?
पन्नासच्या पुढं काय नाही, पन्नास शेवट पन्नास.
शारपड जमिनीत घेतं
हाय, पण आता आमच्याकडे नाही अजून तसलं काय झालं. हं.
बरं, अं, साधारणपणे काय अपेक्षा आहेत तुमच्याकडं, तुमच्याकडून या म्हणजे तुम तुमच्या या संचालक मंडळाकडनं काय अपेक्षा आहेत?
काय नाही, आमच्याकडे दादाचाच पॅनल यावं असं आमच्या अपेक्षा, दुसरं काहीच नाही.
ऊसाला भाव कसा मिळतोय?
चांगला मिळतो भाऊ.
अं, तुमची किती शेती आहे?
सात आठ एकर आहे. आठ.
किती एकर ऊस असतो?
बस काय एकर अर्धा एकर असतो आणि काय बस बाकीचं पडाकच आहे.
का बरं पडक आहे?
रस्त्यामुळं पडाक आहे.
रस्ता नाही, वेगवेगळ्या समस्या आहेत प्रत्येकाच्या.
हां. हो.
पाणी असतं का पण?
पाणी आहे की कॅनलचं आणि दुसरं नाही नाही ऊसाच्या कडवाळ हे असतं आणि बाकी
मग बाकीची पिकं काहीच घेत नाही? एका बाजूला माळेगावची निवडणूक चालू आहे आता, एका बाजूला अण्णा का चंद्रबाबा काका पॅनल आहे, अजितदादांचं पॅनल आहे. काय साधारणपणे परिस्थिती?
काय आता त्यांचं होणारच की कोणाच्या नावावर कोणाचं येणार, मतदान होणार.
कोणतरी येईल, हे फार भारी असते.
पण.
अं, आपण शेतकरी म्हणतो, पण युवा कार्यकर्ते किंवा ज्याला राजकारणात जास्त रस आहे तो थेट बोलतो, परंतु अं, जे लो जे ज्या जे फार मुरब्बी असतात ना ते बोलत नाहीत. ही जुनी खोंड आहेत ती बोलत नाहीत जास्त. काय साधारणपणे परिस्थिती ह्या निवडणुकीमध्ये?
अजितदादाचा पॅनल, दादांच्या पॅनलला चांगला प्रतिसाद आहे.
बर, का बरं?
गा बारामती तालुक्याचा झालेला विकास, कारखान्याचा झालेला विकास, ह्याच्यामुळं दा अजितदादांच्या पॅनलला भरभरून प्रतिसाद आहे.
बर
काय.
बर अं, आता उद्यापासून निवडणूक सुरू होईल, म्हणजे प्रत्यक्ष प्रचाराला अं, कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती सभासद मतदान करतील असं वाटतंय?
काय जास्त दादाच्याच ह्याच्यावर हे जाणार, कारण का बारामती तालुक्याचा एवढा तुम्हाला सांगतो व्यवस्था सुधारणा सगळे केलेले, त्याच्यामुळं जास्त इकडेच होणार. हां काय.
एकदम तरुण युवक दिसतोय. अं, किती एकर शेती आहे?
तीन एकर.
किती ऊस असतो?
एक दीड एकर असतो.
काय वाटतं तरुणांना, काय वाटतं या निवडणुकीबद्दल?
माझ्या माहितीप्रमाणे फक्त सभासदांना काय घेणं देणं, कारखाना कसा चालतो, कोण चालवतं, काय करतं, भाव महत्त्वाचा आहे.
सांग.
आणि अजितदादांची प्रशासन पकड आहे, संचालक म्हणा पकड असते आणि दादा चांगला भाव देऊ शकतो. दादा सांगतील तीच पूर्वदिशी असते. भाव पण दादा सांगतील तेच होणार, मग त्यामुळे भाव बी चांगलाच भेटणार. दादा सांगतील तोच भाव भेटणार.
डोरलेवाडी आणि मेखळीच्या गावामध्ये आपण या ठिकाणी अ, म, प- आलेलो आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की उद्यापासून माळेगाव कारखान्याच्या या प्रचाराच्या खडाखडीला सुरुवात होईल प्रत्यक्ष. त्यापूर्वीची अ, सकाळच्या अ, परिस्थितीत म्हणजे दूध घालायचे काही शेतकरी आले आहेत, काही शेतकरी अ, फाट्याच्या कडेला बसलेले आहेत. अशा शेतकऱ्यांची काय अ, प्रतिक्रिया आहे ते आपण पाहिलेली आहे. धन्यवाद.